या ठिकाणी सालाबादप्रमाणे आषाढ महिन्यातील लक्ष्मीआईची यात्रा व पीरसाहेब उत्सव हा आज मोठ्या आनंदात या ठिकाणी साजरा करण्यात आला. आज या ठिकाणी पोतराजांच्या उपस्थितीत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली व आज संध्याकाळी या ठिकाणी लक्ष्मी माता मंदिरामध्ये भव्य सुंदर असा गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. अशीच लक्ष्मी आईची यात्रा आम्ही वर्षानुवर्ष करत आहोत आणि यापुढेही अगदी उत्सवात आनंदात या चिंचोलीमध्ये आडागळे परिवाराकडून एक सुंदर प्रकारे प्रत्येक वर्षी नियोजन करणार आहोत. या आमच्या आडागळे परिवाराचे आणि चिंचोली गावचे सरपंच मान्य श्री हनुमंत आडागळे यांच्या नेतृत्वात दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा केली जाते आणि यावर्षी ती यात्रा झालेली आहे. धन्यवाद.
यापुढील दत्त जयंतीचा कार्यक्रम पण असाच पार पडेल. माझं नाव मच्छिंद्र भानुदास आडागळे. मी प्रॉपर चिंचोली ह्या गावचा आहे. मी दरवर्षी गावाला येऊन यात्रेकरता येतो, यात्रा सादर करून परत पुण्याला जातो आणि माझ्या गावातली यात्रा अगदी आनंदाने पार पडती. माझे भाऊ आहेत, ते सगळी यात्रेचे कार्यक्रम बघतात, ते सगळं करतात. मी आपला येतो, दर्शन करतो. आता एवढीच इच्छा राहिली, आमच्या मांगेराचं मंदिर होईल ही मी सगळ्यासमोर विनंती करतो. हीच माझं बोलणं संपवतो.
आखाडी महिन्यातील आमच्या चिंचोली येथील लक्ष्मीआई कुळदैवत हे सर्वांचं अख्खं पूर्ण गाव सहभाग होऊन लोकवर्गणी करून आम्ही त्याच्यात सहभाग करून यात्रा साजरा करतो. त्यातील बबन नारायण आडागळे हे जास्त आम्हाला सहकार्य करतात.
सहकार्य
त्याबद्दल सगळे गावातली सगळे नागरिक त्यांच्या पाठीशी, ते जसे बोलतील की बा आपल्याला ही करायचं, तर आम्ही त्यात सहभाग होऊन गावाचा हिस्सा आणि गाव
कार्यक्रम पार पाडतो.
कार्यक्रम पार पाडून तुम्हाला सांगतो. नंतर आता आमच्या इथं जवळजवळ 3 सप्ते होते. मारुतीचा, श्रावण महिन्यात सप्ताह होतो, महाशिवरात्रीला महादेवाचा होतो, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर स्वामी समर्थाचा एक सप्ताह होतो. असे 3 कार्यक्रम ते होते. लक्ष्मीचा होतो, पीरसाहेबाची यात्रा होती, असे 2-4 कार्यक्रम. छोटंसं गाव आहे, लय लोकसंख्या नाही, सरासरी 2000च्या आतमध्येच लोकसंख्या आहे, पण कार्यक्रम भरपूर होतो. तसं वटिंग तर सगळं मिळून 900च आहे. ते काय करतोय ते?
नमस्कार, माझं नाव विशाल रमेश वैरागर आणि मी अहिल्यानगर जिल्ह्यामधून रामवाडी या ठिकाणी राहतो आणि आमच्या पार्टीचं नाव आहे आदिमाया पोतराज पार्टी. आज चिंचोली गावामध्ये आम्ही गेल्या 5 वर्षापासून दरवर्षी इथं जत्राला येतो आणि चांगल्या पद्धतीने जत्रा इथं काढल्या जाते. एकदम व्यवस्थित जत्रा इथं होती, एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि इथून पुढेही आम्हाला त्यांनी असंच बोलावं अशी आमची विनंती आहे त्यांना. दरवर्षीप्रमाणे आम्हाला त्यांनी संधी दिली, याही वर्षी त्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप चांगल्या पद्धतीने खरोखर असं पारंपरिक पद्धतीने जत्रा या गावात निघते आणि आमचे आडागळे साहेब हे दरवर्षी आम्हाला बोलवत असतात, त्यामुळं आदिमाया पोतराज पार्टी त्यांचे मनापासून आभारी आहे.
सहकार्य करतात. चाल,
बोला.
माझं नाव सचिन ससाने, माझं गाव श्रीगोंदा. पण आमचे साडू श्री संतोष आडागळे यांच्या वतीने त्यांनी मला आमंत्रण दिलं आणि मी त्यांच्या गावी चिंचोली या ठिकाणी आलो. त्यांचा प्रोग्राम पाहिला, खूप छान वाटलं आणि आनंद वाटला की एवढं चांगलं प्रोग्राम या चिंचोली गावात होतं. त्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
म्हणजे शब्द संपव.
सोडून मर्याद मला देत तुझ्या भोजनाला. सर्वाना अगं लखाबाईचा महिना माझ्या लखाबाई सागर घरातून येईना. माझ्यावर आईन माझे लखाबाई, अगं तुझं कुठे वर जाणं संग येते गाडीवान ग, याला सांभाळून.